परवा सोसायटीच्या बाहेर पडल्यानंतर असे सिगरेटची थोटुकं असतात किंवा एक बिअरच्या बाटल्या वगैरे असतात, तर त्या रस्त्यावर अशा जवळून पडलेल्या दिसल्या नाही. माझ्याबरोबर एक मित्र होता आणि तो म्हणाला की विलास, काय चाललं आहे सध्या हे, म्हणजे या गोष्टी इतक्या कॉमन झालेल्या आहेत की तुम्ही दारू प्यावी किंवा त्याला दारू म्हणायचं नाही, सॉरी, बिअर प्यावी, सिगरेटी फुंकाव्यात आणि हे सगळं आपण खूप सोशल आहोत किंवा आजकाल असं सगळं चालतं, सर्रासपणे सगळं चालतं, अशा पातळीवरती येऊन थांबलेल्या आहेत. आणि ही किती काळजीची गोष्ट आहे. म्हणजे येणारी पिढी आपण काय बघायचं, म्हणजे त्याला टाटा हॉस्पिटल्समध्ये सारख्या ठिकाणी जागा नाही आहेत, कॅन्सर हॉस्पिटल्समध्ये आरोग्याच्या इतक्या तक्रारी आहेत, हे सगळं काय चाललं आहे? म्हटलं ते अगदी बरोबर आहे. म्हणजे व्यसन हे खरंचच खूप वाईट गोष्ट आहे. ज्याला ती लागते त्याचंच घरच्यांना कळतं की त्यातून बाहेर पडणं किती कठीण आहे आणि किती मुश्किल आहे खरं. पण काय होतं माहिती आहे का, की हे आरोग्यासंदर्भातली व्यसनं आहेत ना, तर बहुतेक वेळेला तुम्ही थोडंसं आध्यात्मिक डोस पाजून किंवा काउन्सिलिंग करून किंवा सतत तुमच्या शरीरावर होणारा परिणाम जो तुम्हाला स्वतःला जाणवतो ते बघून तुम्ही क्युअर करू शकता, नक्की करू शकता, म्हणजे माझी खात्री आहे. कारण आपण सगळे बघतो ना की किती इंजुरियस आहेत त्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये, त्याचं इंटेक आपण जर करत असू तर. त्यामुळे जी सेल्फ मोटिवेटेड मंडळी असतात तर ती त्याच्यातून थोडंसं लांब होऊ शकतात, जर एका विशिष्ट काळामध्ये त्यांनी जर तो प्रयत्न केला तर, त्यांचं will power strong असेल तर. पण आज माझा मुद्दा आहे तो म्हणजे असं व्यसन की जे समाजमाध्यम किंवा सोशल मीडियामुळे लागलेलं आहे, सोशल मीडियाचं लागलेलं आहे. आणि हे सोशल मीडियाचं लागलेलं व्यसन हे इतकं जास्त भयंकर आहे की त्याच्यामुळे तुम्ही एकटेच नाही तर संपूर्ण कुटुंब तुमचं जे आहे ते पोखरून निघू शकतं किंवा होरपळू शकतं त्याच्यामध्ये. माझ्या परिचयाचे एक काका होते की जे आपल्या मुलाच्या अचिव्हमेंटबद्दल मला अधूनमधून सांगत होते की अरे वा वा विलास, बघ माझा मुलगा छान करतोय हां, आणि त्याला पैशांचं एक नियोजन चांगलं कळतं, त्याने आता 1 BHK book केलेला आहे, किंवा त्याला जरा गाड्यांची आवड आहे तर म्हणून तो हिमालयन बाईक आता घेणार आहे, किंवा तो असं करणार आहे तसं करणार आहे. तर 3-4 महिन्यातून एकदा ते काका दिसले की मला स्वतःलाच आता प्रश्न पडतो की त्यांच्या मुलाने नेमकं आता काय कोणती वस्तू घेतली आहे, आणि ती सगळी वस्तू ही लाखांचीच असते, काही एकाला 5 लाख, एकाला 7 लाख, 10 लाख वगैरे असं. आणि एकंदरीत काकांच्याही बोलण्यामध्ये ते येतं की आजकाल पैसा नसला ना तर कुणीही तुम्हाला विचारत नाही, त्यामुळे पैसा तुम्हाला पाहिजे. लोक पैसा बघतात, तुम्ही तो कसा मिळवला आहे किंवा तो त्यासाठी काय कष्ट केलेत किंवा कसे शॉर्टकट्स वापरले त्याच्याशी लोकांना काही घेणं देणं नसतं. ते म्हणतात ना, तुम आम गिनो तुम गुठली मत गिनो, असं काहीतरी म्हणतात, तशाच पद्धतीचं आहे ते. तुम आम खाओ, बाकीचं काही विचार करू नका, तशाच पद्धतीचं आहे.
नंतर ज्यावेळेस ते मला भेटले त्यावेळेला चेहरा अगदीच त्यांचा ओढावलेला होता आणि काही बोलायच्या तयारीत नव्हते, काही मनस्थिती त्यांची ठीक नव्हती. म्हणून सहज विचारलं, काय काका कसं काय, तब्येत तर बरी आहे ना तुमची, चेहरा असा का दिसतोय? नाही नाही काही नाही विलास, थोडंसं घरात टेन्शन आहे म्हणून कदाचित तसं असेल. म्हटलं ठीक आहे, आता खूप वैयक्तिक गोष्टींवरती आपण बोलणं काही बरोबर नाही, म्हणून मी काही त्या गोष्टी पिनपॉईंट केल्या नाहीत किंवा पेनिट्रेट पण केलं नाही त्याला. एक दोन वेळेनंतर म्हणजे एक दोन दिवसानंतर ते स्वतःच मला म्हणाले की मला या टेन्शनमधून सोडवण्यासाठी काही मात्रा असेल तर मला सांग, म्हणजे तू योगाभ्यास किंवा नेहमी दीर्घ श्वसन वगैरे सगळं सांगतोस, तर मला आता तुझ्या समोर बसून सांग, मला आता मला कारण टेन्शन आहे जरा. म्हटलं ठीक आहे, बघा तुम्ही या समोर बसून आपण बोलूया. आणि मग त्यावेळेस ते म्हणाले की माझ्या मुलाला पैशांचं लालच इतकं होतं, म्हणजे ते आधीपासून होतंच ते, पण ते इतकं वाढलं की गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये जवळपास 32 ते 35 लाखांचं कर्ज झालं. कारण त्याला ऑनलाईन गेम्स जे असतात ते पत्ते खेळा किंवा जे काही, मी नाव घेत नाही तसं त्या ॲप्सचं, पण त्याच्यातून त्याला खूप मोठा लॉस झाला, काही कर्ज झालं बरंच. आता त्यातून बाहेर कसं यायचं ते कळत नाही आहे. आणि तेच मला तुला सांगायचं होतं की आता आमच्या कुटुंबावर फार वाईट अवस्था आलेली आहे. म्हणजे त्याची मिसेस दुसऱ्यांदा प्रेग्नंट आहे आणि तिच्या माहेरी पण सांगितलेलं आहे की आता असं असं झालेलं आहे, तर आता काय करावं ते कळत नाही आहे. एकूणच फक्त हा प्रश्न त्यांचाच नाही आहे, तर मी सगळीकडेच बघतो आजकाल हे ऑनलाईन गेम्स आहेत किंवा हे जे ॲप्स सतत सेलिब्रिटीज येऊन सांगतात की तुम्ही ते डाउनलोड करा, ते खेळा, या माणसाने इतके जिंकले, त्या माणसाने तितके कोटी जिंकले. त्यांच्या नाकावरची खरं तर माशी पण उठत नसते जे जाहिरातींमध्ये दाखवतात ते, पण ते तुम्हाला भुलवतात. जे खरंच इतके पैसे कमवतात ते तुम्हाला छातीठोकपणे सांगणार नाहीत की तुम्ही पण खेळा, तुम्ही पण खेळा, तुम्हालाही पैसे मिळतील. कारण साधी गोष्ट आहे की खूप गोष्टी आपण स्वतःच बघा ना, तुम्ही एखाद्याला जर समजा एखाद्याची नोकरी मिळत असेल तर शक्यतो आपण रेफरन्स देत नाही, आपल्याच जवळच्या व्यक्तीला ती मिळावी असं आपल्याला वाटत असतं. लोकांचं कल्याण व्हावं आपल्याला नक्कीच वाटतं, पण आधी आपण आपलं कल्याण करण्याकडे आपला कल असतो, ती नॅचरल ह्युमन टेंडन्सी आहे. तर मग त्यामुळे छातीठोकपणे असं इतके पैसे जिंकतात, इतके पैसे जिंकतात असं कोणी सांगत नाही. जर सांगायचंच असेल ना तर एक छोट्याशा लाईनमध्ये ते काहीतरी गडगड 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 असं तुम्हाला ऐकू येणार नाही अशा भाषेत ते सांगतात की आता खूप जोखीम संभवते आणि तुम्ही सांभाळून खेळा, खेळा, जपून खेळा, माहिती काढा पूर्ण, ते असं असं. तर ती माहिती नेमकं आपण वाचत नाही, ऐकत नाही, कारण ती फास्ट फास्ट जाते. ज्या पद्धतीने हे सांगतात की आम्हाला इतके कोटी आम्ही जिंकलो, आम्ही इतके पैसे मिळवले, तर तितक्या शांततेत ती छोटीशी नोट असते ती कधीच आपल्यासमोर येत नाही किंवा आपल्याला ऐकू येत नाही किंवा समोर दिसूनही आपल्याला ती दिसत नाही, कारण आपण फक्त त्या मोहात, त्या गर्तेमध्ये इतके अडकलेलो असतो की आपल्याला असं वाटतं की आता आपण यातून जिंकलो तर इतके पैसे, मग 100चे 200, 200चे 400, 400चे 500 आणि ते करत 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 आपल्याला इतकं काही काही कमवायचं आहे आणि मला लोकांना करून दाखवायचं आहे की बघा बघा मी 2 BHK घेतला, मी 3 BHK घेतला, माझी पुण्यात प्रॉपर्टी आहे, बेंगलोरमध्ये प्रॉपर्टी आहे, अमुक तमुक. त्यामुळे आवर्जून मला सांगावं वाटतं की आज अशी जवळपास 10 ते 12 कुटुंब ज्यांना मी स्वतः ओळखतो ती मंडळी आज कर्जामध्ये आहेत आणि ते कर्ज अनेक लाखांचं आहे. जी मित्रमंडळी त्यांच्याकडे खूप पैसा आहे म्हणून त्यांच्या भोवती जमली होती, मग एकत्र पार्ट्या करत होते, एकत्र खाणंपिणं होत होतं, त्यांचं गेट टुगेदर्स होत होते, आपण खूप सोशल आहोत असं सगळ्यांनाच गोड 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 गैरसमज होते. त्या सगळ्यांनी आता पाठ फिरवली, कारण यांच्यावरती आर्थिक तंगी असल्यामुळे बहुतेकांनी आता त्यांचे फोन उचलणेसुद्धा बंद केलं, कारण आपल्यावरती ती वेळ येऊ नये आणि आपल्याला पैसे द्यावे लागू नयेत म्हणून. त्यामुळे आज अशा गोष्टी समाजामध्ये खूप वाढत आहेत. त्यामुळे पालकांना किंवा गार्डियन्स जे आहेत, घरातले मोठे जे आहेत, त्यांना मला सांगावंसं वाटतं की आपले जे व्हॅल्यूज आहेत किंवा आपले आदर्श आहेत ते फक्त आणि फक्त पैशांच्या भोवती न फिरता सावरकरांसारखे किंवा बाकीचे जे लोक आहेत की ज्यांना आपण खरंच पूजनीय मानतो, वंदनीय मानतो, त्यांच्यासारखे लोकांचे व्हॅल्यूज आज पुन्हा एकदा लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. अगदी प्रामाणिकपणे मी हे सांगतोय, कारण ज्यांच्याकडे पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, अशी उदाहरणं लोक यशस्वी म्हणून मानतात. कारण याला एखाद्याचं यशाचं मापदंड काय, तर यांनी 2 वर्षामध्ये किती फ्लॅट घेतले, कोणत्या गाड्या घेतल्या, त्याच्याकडे XUV गाडी आहे, फार मोठं त्याचं एक मॉडेल आहे, अमुक आहे तमुक आहे. तर हे सगळं डेप्रिसिएबल असेट्स आहेत, त्या तुम्ही घेता चांगली गोष्ट आहे, पण यशाचं मापदंड केवळ तेवढंच नाही आहे. तर ती सगळी जी प्रोसेस आहे ती यश तुमचं टिकवण्यासाठीची, की त्याच्यामध्ये परंपर मेहनत आहे, खूपसा अभ्यास आहे, चिकाटी आहे, अनेक टक्के टोणपे आहेत, डाऊनफॉल तुम्ही बघितलेले आहेत आणि कन्सिस्टंटली तुम्ही तुमचे प्रयत्न पॉझिटिव्हली खूप चांगल्या पद्धतीने चालू ठेवलेले आहेत. हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे आवर्जून सगळ्यांना एक विनंती करावीशी वाटते, एस्पेशली जी विशीतली आणि तिशीतली तरुण मंडळी आहेत त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की जो पैसा आपण कमावतो आहे तो पैसा जाण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत जर आपण त्याचं नियोजन नीट करू शकलो नाही किंवा कुठे थांबायचं हे आपल्याला कळलं नाही तर. जर आपल्याला थांबायचं कळलं तर खूपच छान, आणि जर ते कळत नसेल तर आपण या समाजमाध्यमं किंवा सोशल मीडियाच्या मार्फत जे ॲप्स चालवले जातात तर त्याच्यापासून आपण सावधपणे लांब राहणं हेच जास्त हितकर आहे. तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की सांगा.